स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. वणी येथे मुस्लिम समाज व ग्रामस्थांनी बावीस एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात निष्पाप अठ्ठावीस जणांचा बळी घेतला याचा निषेध केला. निषेध करण्यासाठी वणी येथील मस्जिद चौकात निषेध व सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारताचा स्वर्ग समजला जाणाऱ्या काश्मीर येथील पहलगाम इथं लाखो पर्यटक या दिवसात आनंद लुटण्यासाठी जातात, परंतु बावीस एप्रिल हा काळा दिवस उजळला व निष्पाप अठ्ठावीस जणांचा धर्म जात विचारून दहशतवाद्यांनी गोळ्या घालून हत्या केल्याचा निषेध या ठिकाणी करण्यात आला. यावेळी नियाज शेख यांनी तीव्र संताप व्यक्त करत निषेध केला. यावेळी वणी शहरातील सर्व मुस्लिम समाज एकवटला होता. तसेच ग्रामस्थांच्या वतीनं महेंद्र बोरा, विलास कड, प्रवीण बोरा, प्रमोद भांबेरे, कैलास धूम यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध केला. मुस्लिम बांधवांनी आम्ही हिंदुस्थानी आहोत आणि हिंदुस्थानीच राहणार, पाकिस्तान विरोधात घोषणा देत पाकिस्तानी झेंडा जाळून निषेध व्यक्त केले. यावेळी बंटी सय्यद, जमीर शेख, मुन्नाभाई मनियार, राहुल गांगुर्डे, मयूर जैन, मोहन महाले, रोशन समदडिया वणी शहर तसेच परिसरात या घटनेचा तीव्र निषेध करतोय. दोन दिवसापासून शहरातील विविध भागात निषेध व्यक्त केला जातोय. संताजी चौक येथे भाजप ग्रामस्थांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला.
पर्यटकांवर हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये जवळपास भारतातून अठ्ठावीस तीस त्या ठिकाणी पर्यटक निधन झाले. त्यांचा मी प्रथम निषेध करतो. आणि भारत हा शांतप्रिय देश असा ओळखला जाणारा देश, पण भारतामध्ये असे काही अतिरेकी जे लोक आहे का ज्यांना जातीय तेढ निर्माण करायचा आहे, अशा प्रवृत्तीच्या लोकांनी त्या ठिकाणी हा कट रचला आणि त्या ठिकाणी आपले भारतीय पर्यटक पहलगामसारख्या ठिकाणी पर्यटन स्थळासाठी त्या ठिकाणी काहींचे नेटकेच लग्न झाले, असे पर्यटक त्या ठिकाणी भारताला शहीद झाले असंच म्हणावं लागेल. पण भारत हा जेवढा शांत तेवढा भारत देश हा उत्तराला प्रत्युत्तर करण्याची ताकद आपल्या भारतात आहे आणि जे काही अतिरेकी असतील त्या अतिरेक्यांना भारत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण भारत हा कधी कोणाचं नाव घेणार नाही, कोणी त्यांचं नाव घेतलं तर त्याला सोडणार नाही, अशी ही भारताची प्रवृत्ती. ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला असेल त्याचा मी आपल्या वणी गावाच्या वतीने, ग्रामपालिकेच्या वतीने जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आणि या भ्याड हल्ल्यात जे शहीद
नंदनवन संपूर्ण जगातील पर्यटक काश्मीरमध्ये आनंद घेण्यासाठी येत असतात. आपल्या भारतातील अनेक पर्यटक या पहलगाम या ठिकाणी गेले होते. सुट्टीचा दिवस हा मे महिना प्रचंड उन्हाळ्याचा असतो आणि म्हणून या पर्यटन स्थळी संपूर्ण भारतातले जे नागरिक गेले आणि अगदी या सव्वीस फक्त पुरुषांना मारण्यात आलं, महिलांना सोडण्यात आलं. लहान मुलांसमोर या पुरुषांची कत्तल करण्यात आली, निर्घृण हत्या करण्यात आली. हे त्या ठिकाणच्या वैयक्तिक जे काही त्या घोडेस्वार होते त्यांना ही माहिती होती प्रत्यक्ष. हे त्यातून तपासातून ते शंभर टक्के निष्पन्न होईल. त्या घोडेस्वारांनी ही माहिती लपवली. त्यापैकी एक प्रामाणिक घोडेस्वार होता, त्याने अनेक पुरुषांना आणि अनेक महिलांना वाचवायचं काम केलं. त्या घोडेस्वाराचं आम्ही खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो. असे घोडेस्वार म्हणजे असे.
पण माझ्या समाज बांधवांनी मी गर्वाने सांगू शकतो, सांगितलं की भाऊ आपल्याला निषेध करायचा आहे, कारण हे जे दहशतवादी अतिरेकी असतात ते निष्पाप लोकांचा जीव घेतात व आमच्या पैगंबर साहेबांची शिकवण आहे आम्हाला का निष्पाप माणसाला इजा पोहोचवणं, हानी पोहोचवणं एवढंच का त्याचं मन दुखवणं सुद्धा हे फार मोठं पाप आहे. तर इतकं मोठं हत्येचं पाप हे कधीच इस्लाम कधीच या गोष्टीला परवानगी देत नाही की तुम्ही एका निरपराध माणसाची हत्या करा किंवा कोणत्याही प्रकारच्या वैरभाव ठेवून एखाद्या माणसाला त्रास द्या. तर मी सांगतो, सर्वांनी मला सांगितलं का आपण आपण का निषेध करायचा नाही, म्हटलं शंभर टक्के करू. आणि त्या गोष्टीला आमचे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शकांनी अनुमती दर्शवली आणि सर्व उपस्थित झाले. तर झाले.
झालेल्या हल्ल्याचा प्रथमतः वणीकरांतर्फे निषेध व्यक्त करतो. मित्रो, ही घटना घडल्यानंतर काही तासातच भारत सरकारने काही निर्णय घेतले. सिंधचं जे पाणी बंद केलं गेलंय याचा आपल्या पाकिस्तानवर किती मोठा परिणाम होणार आहे याची त्यांना कदाचित कल्पना नसेल का ऐंशी टक्के शेती त्याच्यावर त्यांची डिपेंड होती, वीस टक्के त्यांची वीज निर्मिती त्याच्यातून होत होती. ह्या याचा आपल्या देशावर काय परिणाम होतो, ह्या अशा भ्याड कृत्य करून देशाचं किंवा कधीच भलं होत नाही. ह्या ज्या गोष्टी आहे वेळोवेळी प्रत्येक वेळी घडत जातात भारतात, पण भारताचा संयम कोणी बघायला नाही पाहिजे. आता भारत सुद्धा आज एक मोठी महासत्ता बनलेली आहे. ह्या घटनेचा वणीकरांतर्फे निषेध व्यक्त करतो, जाहीर निषेध व्यक्त करतो आणि निश्चितच भारत सरकार याचं.
आणि पहलगामच्या बर्शन व्हॅलीत जो नरसंहार झाला, ॲक्च्युली काश्मीर म्हणजे भारतातील नंदनवन आहे आणि तो पृथ्वीवरील स्वर्ग आहे. तिथे मागे बऱ्याच वर्ष पर्यटक जात नव्हते दहशतवाद्यांच्या धाकाने, पण तिथे तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे जो तिथे एक मोकळीक निर्माण केली सरकारने आणि तिथे लोकांनी पर्यटनाला जाणं चालू केलं. दोन हजार मागच्या वर्षी दोन हजार चोवीस साली जवळपास सहा कोटी पर्यटक तिथे गेले आणि यावर्षी त्याच्यापेक्षा मोठा आकडा होता. पण जिथं एकदम लोक गुन्ह्यागोविंदाने मस्त खेळत होते, त्यांचे सुट्टे पर्यटन मजेत काटत होते, त्याच वेळेस एक अचानक भ्याड हल्ला झाला आणि माणसांचा धर्म विचारून जवळजवळ सव्वीस सत्तावीस लोकांचा तिथं निर्घृण हत्या केली त्यांची. ते खूप चुकीचं आहे. त्याबद्दल सरकार तर ॲक्शन घेतेच आहे, पण आपण सर्वांनी पण अशी गोष्ट कुठं घटायला नको हे पण लक्ष द्यायला पाहिजे. आज मुस्लिम पंच कमिटीने किंवा पूर्ण वणी शहराने जो निषेध सभा ठेवली आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद देतो. आणि वणी गाव जसं गुन्ह्या गोविंदाने नांदतंय तसंच त्यांनी नांदो ही.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.